Good evening. आज चार जुलै, संध्याकाळचे साडेसहा वाजत आलेले आहेत. आज राधानगरीमध्ये पावसाने चांगलीच बॅटिंग केलेली आहे. दिवसभरामध्ये संध्याकाळी चारपर्यंत एकोणसत्तर मिलीमीटर पाऊस झालेला आहे. आता राधानगरी धरण भरण्यासाठी फक्त साडेबारा फूट पाणी पातळी कमी राहिलेली आहे. आपण बघू शकताय, आता काही क्षणच झाले पाऊस थोडासा थांबलेला आहे. राधानगरी धरण लवकर भरून धरणाचे स्वयंचलित दरवाजे सुरू होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे राधानगरी आणि राधानगरी परिसरातला पाऊस, धरण यांच्या अप टू डेट माहितीसाठी आमच्याशी संपर्कात राहा. आपल्याला योग्य ती माहिती योग्य वेळेत पोहोचवली जाईल. दरम्यानच्या काळात प्रशासनाला साथ द्या आणि प्रशासनाच्या सूचनांचे परिपूर्ण पालन करा. धन्यवाद.